श्रीगोंदा इथे एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीनं समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये राज्यव्यापी अधिवेशनाचा प्रचार आणि प्रसार करून महाअधिवेशन घेण्याचा निर्णय घेण्यात आला. आदिवासी समाज हित जोपासण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. श्रीगोंदा इथे एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीनं समाज बांधवांची मिटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्यव्यापी अधिवेशनाचा प्रचार आणि प्रसार करून महाअधिवेशन घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे प्रदेश अध्यक्ष शिवाजी गांगुर्डे यांनी अधिक माहिती देत सांगितलंय की पाचवी आणि सहावी अनुसूची लागू न केल्यामुळे आदिवासी समाजाचं मोठं नुकसान होत आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यात आदिवासी समाज मोठा आहे. आदिवासी समाजाच्या सध्याच्या परिस्थितीला शासन जबाबदार आहे. त्यांनी लवकर या प्रश्नांकडे लक्ष देऊन आमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सरकारला आमच्या असणाऱ्या समस्या सांगण्यासाठी आणि पाचवी आणि सहावी अनुसूची लागू करण्यासाठी आम्ही एक अधिवेशन घेणार आहोत. यावेळी भारतामधनं अनेक विचारवंत येणार आहेत. हे अधिवेशन येत्या 24 फेब्रुवारी रोजी शिर्डी इथे घेण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी आदिवासी समाजाचं हित जोपासण्यासाठी सर्वांनी एकत्रित यावं असं प्रबोधन करण्यात आलंय.
शिवाजी गांगुर्डे, एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने आज श्रीगोंदा येथे एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य या संघटना आणि पक्षाच्या वतीने या ठिकाणी आदिवासींच्या विविध प्रश्नासंदर्भात मीटिंग आयोजित केलेली आहे. त्यामध्ये संघटनेने राज्यव्यापी अधिवेशनाची पुकार केलेली आहे. राज्यव्यापी अधिवेशन आदिवासी संसद या नावाने महाअधिवेशन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून आदिवासी एकवटणार आहेत. आदिवासींचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत या प्रश्नावर त्या ठिकाणी ठराव पास होणार आहेत. त्यापैकी या भारत देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी संविधानिक घटना भारत देशाने स्वीकारली त्यामध्ये पाचवी आणि सहावी अनुसूची ही आदिवासींना स्वायत्तता प्रदान करते आणि या पाचव्या आणि सहाव्या अनुसूचीनुसार जे आदिवासी आहेत, जे आदिवासी क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये या भारत सरकारमध्ये राजकीय नेत्यांनी पाचवी आणि सहावी अनुसूची लागू न केल्यामुळे आदिवासींना मोठ्या प्रमाणामध्ये हक्क अधिकाराला वंचित राहावं लागलेलं आहे. आणि आदिवासी वंचित राहिल्या कारणाने त्यांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, जल, जंगल, जमीन यावर इतर इतर लोकांनी पैशाच्या जोरावर अतिक्रमण करून त्यांना विस्थापित केलेलं आहे आणि विस्थापनामुळं आदिवासींचे जे काही शैक्षणिक धोरण आहे हे शैक्षणिक धोरण बिघडलेलं आहे आणि जीवनाचा त्याचा अर्थ बदललेला आहे. जेणेकरून पाचवी आणि सहावी अनुसूची जर यथोचित प्रत्येक राज्य सरकारने जर लागू केली असती तर अधिकार जे संवैधानिक हक्क अधिकार आहेत त्या हक्क अधिकाराची योग्य अंमलबजावणी होऊन आदिवासी आज बंगल्यामध्ये, माड्यामध्ये, महालामध्ये राहिला असता. तरी आपण शिर्डी या ठिकाणी जे अधिवेशन घेत आहोत या अधिवेशनासाठी संपूर्ण राज्यातील आदिवासींना मी संदेश देऊ इच्छितो, जे आदिवासी हिताचे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांना आदिवासीचं हित जोपासण्याची जी काही कला अवगत आहे, हित जोपासण्याची जी मानसिकता आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांनी या आदिवासी संसदेला येऊन प्रबोधन करावं यावं अशी मी या सर्व आदिवासींना विनंती करतो. का?
माळी सामाजिक कार्यकर्ता. तर स्वातंत्र्य 70 वर्षामध्ये आदिवासींचा या देशामध्ये विकास झालेला नाही. पाचवी आणि सहावी अनुसूची आदिवासींची एक संरक्षण संवैधानिक अधिकार त्यांना प्राप्त झाला आहे. परंतु मला सांगावंसं वाटतं की राज्यामध्ये आदिवासी समाजाची संख्या आहे तीच आहे, थोडीफार वाढली असेल, परंतु सामाजिक संघटनेच्या नावाने हा देशामध्ये राज्यामध्ये जे जाळे विणले गेले त्या सर्व सर्व संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत आदिवासींचा विकास झाला नाही असा माझा आरोप आहे. परंतु समाजाच्या विकासासाठी या सर्वच्या सर्व सामाजिक नेत्यांनी एकत्र येऊन सरकारला जाब विचारला पाहिजे की या देशामध्ये जर आदिवासींच्या विकासासाठी जर कर निर्माण होतो, कर जमा होतो आणि तो आदिवासी विकास विभागाकडे वर्ग होतो, तर आत्तापर्यंत आदिवासींचा विकास का झाला नाही याचा जाब विचारण्यासाठी अधिवेशनाच्या माध्यमातून म्हणा, धर्मपरिषदेच्या माध्यमातून म्हणा, एकत्र यावं आणि सरकारला जाब विचारावा आणि आपल्या आपल्या समाजाचा विकास करावा.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.